आपल्याला कापसामध्ये उरतं. तर आमचं सहज एक ढोबळमानानं आम्ही जर विचार केला, चोवीस हजार एकशे साठ रुपये एकरी आम्हाला अक्षरशः खर्च येतो कापसाला. आणि सात क्विंटलच्या वर आमच्या भागात कोणाला कापूस पिकेल असं मला वाटत नाही. सहा साडेसहा हजाराच्या वर कापूस विकला जात नाही. तर आम्हाला सर्व खर्च काढून आम्हाला किमान वीस हजार रुपये उरतं. पण त्या वीस हजारामुळे जर आम्ही शेतीचा जर आमचा भाडा लावला किंवा मत्ता आम्ही म्हणतो ते जर लावला तर आम्हाला बरोबरीत आहे. आणि सोयाबीनमध्ये तर अक्षरशः आम्ही चार पाच हजारांनी लॉसमध्ये आहोत. फक्त त्याची लॉ नुकसान भर भरपाई कशी होती, त्याच्यावर आम्ही दुसरं पीक हरभरा घेतो म्हणून काही ना काही चार पैसे आमच्या पदरात पडतात. म्हणून सोयाबीन आणि कापूस आमच्या शेतकऱ्याला समोर घेऊन जाणारं पीक नाही, एवढं सत्य बाब आहे. परंतु का करता साहेबांनी सांगत असताना पण नुकसानीचं क्षेत्र तुम्ही का निवडता, पण पर्याय नाही आमच्या समोर, म्हणून आम्हाला शेवटी कापूस आणि सोयाबीनच घ्यावं लागतं. आता हळूहळू कुठल्या काय का असेना संदीप भाऊच्या माध्यमातून फळबागाकडे उत्पन्न उत्पन्न घेण्याचं आमचं माध्यम झालेलं आहे. आणि आम्ही अनेक वेळा बघतो की पश्चिम महाराष्ट्राचा शेतकरी सदन काय आहे, पश्चिम महाराष्ट्राचा शेतकरी सदन
तुमच्या तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्याकडं म्हणजे आता आमच्या नाशिक भागामध्ये, त्यात आमच्या गावामध्ये, आमच्या घरामध्ये आमचं एक पंचवीस वर्षापूर्वीचं जे पीक होतं, तर पंचवीस तीस वर्षापूर्वी तर बाजरी होती खरीपामध्ये. बाजरी करायची खरीपामध्ये आणि रबीमध्ये जर शक्य झालं तर काही थोडं पाणी असेल तर तिथं गहू, नाही तर ते पण नाही व्हायचं, एकच पीक व्हायचं. आणि किंवा भाजीपाल्याचं एकच छोटं पीक शहराजवळ असेल. आता ती बाजरी पूर्ण संपली, गेली. तीस पस्तीस वर्षापूर्वी लोक द्राक्षाकडे वळायला लागले. आता तुम्ही नाशिकला आले तर सगळे तुम्हाला द्राक्ष दिसतील. तर ते लोकांनी केलं, ठरवून केलं, पाऊल टाकलं. म्हणजे आता आमच्या आधीच्या पिढीने ते केलं आणि त्याच्यातून आता थोडं आम्ही पुढे आलो. तर हे जे काय आहे ना, म्हणजे आता तुम्ही जे म्हटले शेती व्यवसाय आहे तो परवडला तरच करायचा, तर काय करायचं आणि काय नाही हे ठरवण्याचा आपलाच अधिकार आहे, बरोबर ना? असं सरकारने काही कायदा नाही काढला का तुम्ही कापूस लावायला पाहिजे, भागा सोयाबीन लावलं पाहिजे, आपला निर्णय. तर आपल्याला जे परवडतं तिकडे आपल्याला जावं लागेल आणि ते करावं लागेल आणि पाऊल टाकावं लागेल. ते तुम्ही आता टाकलंय, ते योग्य दिशेने चाललंय. आणि तुमची आणि आमची परिस्थिती काही वेगळी नाही, सारखीच आहे. फक्त एवढंच आहे की आम्ही असं एक म्हणू शकतो हा एक दोन पावलं पुढे आहे, बाकी काही नाही.
दोन पावलं पुढे.
त्यामुळे तिकडच्या अनुभवाचा जो फायदा आहे तो इकडे झाला तर उत्तम आहे.
बरोबर. पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच आहे. आमचे लोक बहुतांश फार कमी लोक येऊन बघितले असतील, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढं आहे की शेतीला जोडधंदा दुधाचा या आणि मार्केटचा हे आहे, त्याच्यामुळे त्यांना फार जवळ. आम्हाला मार्केट खूप कोसो दूर आहोत आम्ही. मुंबईला जायचं म्हटलं तर आम्हाला इथून पंधरा सोळा तास जातात आणि तिथपर्यंत आमचा माल पोहोचणं या गोष्टी आहे. साहेबांनी सांगितलेल्या गोष्टी अतिशय सत्य आहे. जोपर्यंत शेतकरी एकत्र येणार नाही, एकत्र येऊन बांधणी करणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडणार नाही. आणि त्यांनी ते खरोखर करून दाखवलेलं आहे सह्याद्री प्रोड्युसरच्या माध्यमातून. आणि पाच पाच हजार शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांचं सर्व उत्पादन करणं, माल विक्री करणं, एकत्र करणं हे खरोखर कसरतीची बाब आहे. आपण दहा लोक एकत्र येऊ शकत नाही. तीन दिवसापासून आमचे संदीप भाऊ, अश्विन भाऊ, डॉक्टर मार्फत एवढा मेसेज देऊन बी आपण आज तीस चाळीस शेतकरी येऊ शकलो नाही. आणि साहेबांनी तर पाच हजाराच्या वर एकत्र केलेलं आहे. ही एक किमयाच आहे. बघूया हळूहळू का होईना शेतकऱ्यांमध्ये परिवर्तनाची परिस्थिती आहे, परिवर्तन होईल भविष्यात, फळबागाकडे आमचे शेतकरी वळतील याच्यामध्ये काही दुमत नाही. सोयाबीन म्हणजे आपल्या मोसंबीच्या बरोबर पेरू पण आमच्या भागात बऱ्यापैकी आता सुरुवात झालेली आहे. सीताफळ लागवड पण आहे, दोन तीन याच्यामध्ये हळूहळू चाललेलं आहे. थोडं मोसंबीच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये हीच भावना आहे की खर्चिक पीक आहे आणि जास्त वर्ष जातं आणि शेतकऱ्याकडे तेवढी आर्थिक सोर्स नसल्यामुळे तेवढं थांबण्याची किंवा तेवढे वर्ष वेळ देण्याची थोडी कुवत कमी असल्यामुळे थोडं लोक कचकतात, बाकी काही नाही. आणि कापूस म्हणजे आमचं नगदी पीक वाटतं, सोयाबीन तीन चार महिन्यामध्ये पीक येतं म्हणून आम्ही सोयाबीन पीक कडे जातो. जर भविष्यात या गोष्टी झाल्या तर हा झटपट पैसा आहे ना <laughs> त्याच्यामुळे काही पर्याय नाही.
Twenty twenty twenty
जर भविष्यात अशी सहकार्य एकामेकाचं लाभलं, एकामेकाच्या माध्यमातून समोर जाण्याचं जर झालं तर शेतकऱ्यांच्या आयुष्यात नवीन चांगले दिवस येण्याला काही वेळ लागणार नाही. आणि ती सह्याद्री प्रोड्युसर माध्यमाच्या कंपनीच्या माध्यमातून जर आम्हाला लाभलं तर आम्ही त्यांचे आभारीच राहणार आहोत. तेव्हा.
हां
आता फॉर्मॅलिटी बाजूला ठेवतो मी आणि साहेबाचं, आपल्या शिंदे साहेबाचं आणि त्यांच्या टीमचे धन्यवाद.
हा येत येतो येतो.
आपल्यासारख्या दुर्गम ठिकाणी मला प्रश्न पडला की तुम्ही पार्लमेंटला शोधलाच कसं काय आणि ह्या गावात इकडे आले तुम्ही.
बरं बरं, गाडी मिळाली का तुम्हाला? वा वा वा. मग रस्त्यालाच आहे, जीवला नाईक तांडा.
आणि खरोखर आम आमच्या जे Sandeep Padalwar जे आहे त्यामध्ये ते त्यांचं डेडिकेशन, त्यांची ती तळमळ, त्यामध्ये जसं काही वेळेस नाही का मी काळजी घेत नाही तेवढी नाही का ते माझ्या पिकाची काळजी ते घेतात.
त्यांना म्हणा तिथे बॅनरच दिसते तुम्हाला. जीवला नाईक तांडा. नाईक तांडा. इथेच रस्त्यालाच बॅनर दिसते तुम्हाला.
मला मुंबईला फोन होता, साहेब ते असं आहे, ते फोन घ्यावं लागते, साहेब तुम्ही लवकर या, असं सांगा ते सांगा.
बॅनरच दिसते. हो.
आता इथं इथं लोकलचा मी प्रश्न बघितला. इथे लोकलला सगळ्यात मोठा प्रश्न आहे लोकांना ह्या बाबतीमध्ये हेच हा जो आहे ना तो सोयाबीनचं हे लोक तोडण्यासाठी तयारच नाही आहे. त्यांची मानसिकता त्यांची बदललेली नाही आहे त्यांना. जसं आता यांनी सांगितलं ना त्याच्यामध्ये आम्हाला सवय पडली, तीन तीन महिन्यात आम्हाला पैसे भेटले, ते त्याचा नफा तोटा कोणी काही पाहत नाही. सुदैवाने मी सांगतो की आमच्याकडे आमच्या तुम्ही भौगोलिक हे बघितलं, आमच्याकडे तिन्ही बाजूला जंगल आहे, त्यामध्ये त्याच्या पायथ्याशी डॅम आहे आमच्याकडे आणि जमीन बऱ्यापैकी सुपीक आहे. तुमच्याकडची ते नाशिकची जमीन बघितली खूप चांगली आहे, पण आमच्याकडची जमीन पण काही हे नाही, चांगली आहे. पण लोकांमध्ये तेवढा जेवढं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं या बाबतीमध्ये आणि मी तेच नाही आहे, जे लोक परंपरागत अनेक वर्षापासून सोयाबीनचा क्रॉप घेतात त्यांना मी प्रत्येकाला विचारलं त्यामध्ये, मला तुम्ही खरं सांगा, मला तुम्हाला येईल किती येते, ते सांगतात त्यामध्ये नाही मला दहा बारा क्विंटल म्हणजे दहा क्विंटल. खरं सांगा शेवटी नाही का सहा ते सात क्विंटल खूप झालं ॲव्हरेज सोयाबीनचं. आणि कापसाचे नाही का ते सात आठच्या एखादा माणूस असेल त्यामध्ये मला दहा म्हणतो, कोणी वीस म्हणतो, कोणी बारा म्हणतो. ॲव्हरेज काढलं समजा की सात ते आठ क्विंटल कापसा कापसाचं तुमचं नाही का उत्पादन यापेक्षा वाढतच नाही मी बघितलेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये तुम्ही जर आमच्या गाव बघितलं तर तुम्हाला बाकी गावापेक्षा आमचं गाव समृद्ध दिसेल. त्याला कारणीभूत काय माहिती आहे का, इथले आमचे लोक शिक्षण आणि त्यामध्ये नोकरी केली आणि मग एकमेकाला सहकार्य केलं, म्हणून तुम्हाला बिल्डिंग्स वगैरे आमच्या गावात दिसतात. बाकीचे गाव जाऊन बघा त्यामध्ये तुम्हाला म्हणजे दहा बिल्डिंग ते थांबू शकतो, जायला रस्ते पण नाही तिकडे. म्हणजे ही ही अवस्था आहे. आता इथे इथे काय आहे, फळबागासाठी टेक्निकल नॉलेज असलेला माणूस नाही कोणी. म्हणजे आता आपण कुठे बाहेर गेलो म्हणजे फवारणी कोणती घ्यायची, काय घ्यायचं, सगळं एकदम बोध त्या माणसाला तिथं थांबून आपल्याला सांगावं लागतं, बाबा हे इथं घे, हे इथं घे, आधी कोणतं टाकायचं, नंतर कोणतं टाकायचं, दोन दिवसांनी कोणतं घ्यायचं, काय घ्यायचं, इथून ते स्टार्ट होते त्यामध्ये. आणि एक्झाम्पल घ्या, मला नाही का आज अमावस्या आहे, आज मला ते फवारणी करायची होती माझ्या सोयाबीनला, तर मी सगळं औषध आणून ठेवलं आणि आता चालू करणार पाणी पाणी चालू झालं आणि पाणी चालू झालं, आता कधी होतं काय माहिती नाही, ते लोक गेले चालू आणि पाणी बंद झालं आता आणि माझी फवारणी झाली नाही. म्हणजे हा जो एक आहे त्यामध्ये इथे इथे एक लेबरचे एक मोठा प्रॉब्लेम आहे, तज्ज्ञ लोक कोणी नाही त्यामध्ये, लोकांची इच्छा नाही काम करण्याची कोणाची, त्यामुळे लोक वैतागतात. आता कधी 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 काय असेल त्यामध्ये की आता बाकीचे जे लोक आहेत ना त्यांच्याकडे फायनान्शियली तेवढे स्ट्रॉंग नाही आहे, ते म्हणतात की वेटिंग पिरियड तीन चार वर्षाचा आहे, त्यामध्ये चार वर्षांनी मला तिसरे क्रॉप. आता ठीक आहे, त्या आमच्या अमोलने ते मध्ये नाही का त्यांनी क्रॉप घेतले, त्यांनी इंटरक्रॉप त्यांनी घेतले त्यामध्ये, तर यांचं म्हणणं आहे त्यामध्ये इंटरक्रॉप शक्यतो तुम्ही घेऊच नका, त्याचे साईड इफेक्ट थोडाफार थोडा काही जास्त आहे, कापूस आहे समजा ह्या बाकीचे
इंटरक्रॉपचे कशाला साईड इफेक्ट होतील? सोयाबीन त्याच्यात नाही व्हायला पाहिजे.
नाही, सोयाबीन चालेल, पण मोसंबीपेक्षा उंच वाढणार पीक नको.
हा,
हां तुरी किंवा हे हे घेतात.
सोयाबीनला तर काहीच अडचण नाही, सोयाबीन चण्याला काही अडचण नाही.
नाही, सोयाबीन चना त्याच्या खाली राहणारी पिके कोणती चालत नाही.
पण काही वेळेस नाही का तो त्यांचा तहानचा पिरियड येतो, त्यावेळेस नाही का आपण त्या बाकी क्रॉपला पाणी पाणी देऊ शकत नाही.
हा, ते तीन चार वर्षानंतर तर ठीकच आहे ना.
म्हणजे
हा, पण पहिले चार वर्षच घ्यायला काय अडचण नाही.
हा, काय काय
आणि बा बाकी बाकीचं आपले ते मीच आपले ते विजेचा प्रॉब्लेम थोडा थोडा म्हणजे मला मे महिन्यात विजेच्या प्रॉब्लेममुळे माझं नाही का थोडं झालं, विजेचा प्रॉब्लेम होता त्यामध्ये, मग आमच्या मेसचा प्रॉब्लेम, माझं पाण्याचा प्रॉब्लेम होतं, थोडा मिसमॅनेजमेंट झालं इथे. त्यामुळे लोकांमध्ये लोकांमध्ये अजून एका फळबागाविषयी आणखीन एका विश्वास नाही बसले. किती आता आज आम्ही आमच्या तालुक्यात काढले ना, हार्डली पाच पन्नास लोक असतील त्यामध्ये ज्यांचे फळबाग आहे. हा हा इकडचाच बेट. आणि आतमध्ये गेले तुम्ही तिकडे तिकडे तुम्हाला त्या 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 साईडला, त्या कणकी साईडला किंवा त्या मांडी साईडला खूप खूप खूपच कमी आहे ते लोक. तर असे असे अनेक हे आहेत त्यामध्ये. आता बाकीचे काही तुम्हाला काही प्रश्न असेल, आमचे आमचे देवेश भाऊ आमचे थोडा नैसर्गिक ते शेती करतात, काही टाकत नाही, जसं असेल तसं नाही ते करतात. तर ते त्यांच्याकडे ते काही काही क्रॉप्स आहेत त्यामध्ये, डाळी घेतात त्यामध्ये, ऑर्गॅनिक हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक, ते व्हॉट्सअप ग्रुपवर टाकतात त्यामध्ये, त्याचं मार्केटिंग तेवढं ते त्यांचं होतं ते.
हो, एकलीच
तुमच्या गटांनी नांदेडचा प्लांट सह्याद्रीचा किंवा नाशिकचा प्लांट जो आहे तो एकदा तुम्ही जर सगळ्यांनी नियोजन करून एखादा व्हिजिट केली, तुम्हाला नक्की कशा दिशेने मार्ग काम चाललेलं आहे ते लक्षात येईल.
सुभाष दादा, तुम्ही सांगा थोडा अनुभव तुमचे. सर्वात जुने शेतकरी आहे आमचे, म्हणजे मोसंबीमध्ये मोसंबीमध्ये आम्ही छोटे असतो होतो तेव्हा त्यांच्या शेतात मोसंबी होती, म्हणजे त्यामुळे त्या
हा, जुने फळबागवाले. नाही, व्हरायटी होता सर त्यावेळेस फक्त.
अमोल आडे समारोह आभार प्रदर्शन करतील.
सह्याद्री प्रोड्युसर कंपनी यांचे मेन डायरेक्टर माननीय विकास शिंदे सर या ठिकाणी येऊन जे माहिती दिली ते पश्चिम महाराष्ट्र तुलनेमध्ये आपण किती मागं आहोत हे त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसलेलं आहे. त्यासाठी तुमचं सहकार्य आम्हाला यापुढे पण असंच अपेक्षित आहे. त्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात, तुमची सर्व टीमचं मी आमच्या या ठिकाणी जय किसान फळबाग संघटनेच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो. आणि आपण सुद्धा सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि वेळोवेळी असाच आपण संघटन राहून, कारण सरांनी एक गोष्ट आवर्जून सांगितली की फळबागासाठी शासकीय जास्त जे काही योजना पाहिजे ते कुठल्याच नाहीत, त्यासाठी आपलं सुद्धा संघटन ही काळाची गरज आहे. म्हणून आपण सुद्धा असे यावेळेस वेळोवेळी संघटित असाल म्हणून आपण उपस्थित झाला त्याबद्दल आपलं सुद्धा आभार मानतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे दादाजी लाभले त्यांचा सुद्धा आभार मानतो, डॉक्टर दादाचा आभार मानतो, सर्वांचा आभार मानतो. आणि अध्यक्ष सामा अध्यक्षाच्या परवानगीने कार्यक्रम या ठिकाणी समारोप झाला जाहीर करतो. पण कोणीही चहा गेल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती करतो. चहा चहा झाला, चहा गेल्याशिवाय
नाही, त्यांना जाऊ दे ना.
चहा
एकच मिनिट चहा.
चहा पेत नाही सहसा.
ठीक आहे, तुम्ही निघा, चहा
आम्हाला ना थोडं लांब आहे ना. चला, धन्यवाद. चला.
हो, ठीक आहे, ठीक आहे,
आणि ते
जायचं आहे का?
नाही, आता आम्ही डायरेक्ट निघतो.
हां, चालेल.
पुढची चारला आहे ना मीटिंग आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.